तयार करणार. humic acid साठी तुम्हाला लागते गोमित्र, गुळ, ताक आणि ड्रम, बस एवढं साहित्य लागते. आणि आपले आता शेतकरी कोणी कोणी तयार केलं humic acid? तुम्ही केलेत ना? तुम्ही स्वतः वापरलेले आहे?
हो ना.
काय रिझल्ट आला तुम्हाला?
अहो बापा, रिझल्ट म्हणजे ते तुम्हाला दाखवलं आता जे आहे ते सब माझ्या डोक्यात तरी हळद आहे, फोटो बी माझे.
हो, नाही पण आपल्या बाकी शेतकऱ्याला पण सांगा, बाकी शेतकऱ्याला सांगा किती खर्च आला ते सांगा, किती खर्च वाचला ते सांगा.
खर्च तर काहीच नाही. आतापर्यंत सात सात ड्रम सोडले मी, सात ड्रम. हो, अहो दुसरं काहीच नाही ते हळदीले, काहीच नाही लगे असं. हे हेच चालू आहे आपलं, या फवारणी त्याचीच आणि ड्रिचिंग हेच. आता दीड एकर हळद आहे. मला ते सोपा.
हा, तर आपलं काय करायचं आता? सर्वात पहिले काय, आपला जो गोमित्र आहे वीस लिटर घ्यायचं, एका एकराचा हिशोब आहे समजा. गोमित्र घ्यायचं वीस लिटर, ताक घ्यायचं पाच लिटर, ठीक आहे, आणि गुळ घ्यायचं आपल्याला अडीचशे. आता आपल्या पहिल्या दिवशी काय करायचं, आता आपल्याकडे ड्रम आहे, याच्यामध्ये आपलं ह्युमिक आणि ताक याचं मिश्रण करायचं.
हळूहळू
सॉरी, गोमित्र टाकलं आणि ताक टाकलं, या दोघांचं मिश्रण पहिले करून घ्यायचं आणि तीन दिवस, हे तीन दिवस असं झाकून ठेवून द्यायचं. तीन दिवस ठेवून द्यायचं असंच, म्हणजे गोमित्र आणि ताक याचं मिश्रण मिळालं, तीन दिवस ठेवून द्यायचं. तिसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं, गुळ जो आपल्याकडं अडीचशे, आपला अर्धा अर्धा पाव गुळ त्याच्यामध्ये अडीचशे ग्राम गुळ त्यामध्ये टाकायचा तिसऱ्या दिवशी. आणि तिसऱ्या दिवशी टाकल्यानंतर त्याला अजून एक ते दोन दिवस ठेवून द्यायचं. नंतर तुमचं चार पाच म्हणजे पाच दिवसानंतर तयार होते आणि तयार झाल्यावर तुम्हाला ह्युमिक तयार झाल्यानंतर ह्युमिक तुम्ही वाढीच्या अवस्थेत फुलं याच्या अगोदर वापरू शकता. याचा रिझल्ट तुम्हाला माहिती आहे, जमिनीचा पोत सुधारते आणि आपलं पांढऱ्या मुळ्याची वाढ करते. पांढऱ्या मुळ्याची वाढ होणं महत्वाचं यासाठी आहे, पांढऱ्या मुळे तुमची जेवढी चांगली वाढ राहील तेवढं अन्नद्रव्य शोषण करण्यास पिकाला मदत मिळते.
बस बस.
काय नाही, काय नाही,
नाही, हलवा ना. घ्या, मी हलवतो.
तर आता
हो. अहो बाबा, माझ तयार आहे, दाखवतो तुम्हाला, चला.
हे लक्षात आलं ना तुमच्या, काय काय करायचं आपल्याला, गोमित्र ताक याचं
लाल जरा ते पुन्हा तुमचं तरी ब- सेंद्रिय आहे.
मिश्रण झालं. बोल नको.
आता तीन दिवसांनी टाकायचं गुळ. आता हा आता आज करून ठेवलंय, आता हे तीन दिवसानंतर यात गुळ टाकतील. गुळाचं काम काय आहे, बॅक्टेरिया मल्टिप्लिकेशन करणं, आणि कसं आहे वाढवतोय, जेवढ्या बॅक्टेरिया तयार होतं त्याचा दुप्पट तिप्पट करायचं काम गुळ करते. म्हणून आपण प्रत्येक याच्यामध्ये गुळ वापरतो है ना. आणि तुम्ही हे चार दिवसानंतर वापरायला तयार होऊ शकते तुमचं, म्हणजे वापरू शकता.
अहो सर,
आणि आता करा तयार, काहून माहिती का, आता तुम्ही गहू, तुमचा हरभरा, तुम्ही करडी पेरली असेल, चिया असेल, कोणतंही पिकाला चालते.
अहो सर, मी असं नाही केलं का गाडी हलवायचं. मी काय केलं, ती आपली मोटर असते ना कूलरची, नाही हो, कूलरची मोटर.
तुम्ही ड्रम हलवा ना का.